Happy birthday. झाला लाय तयार. म्हणलं याचा ज्यावर मूड आहे त्यावरच केक कापून घेऊ.
आतूकडे बघा.
देवांश नमस्कार.
नमस्कार. माझा हॅपी बर्थडे, माझा हॅपी बर्थडे,
नमस्कार. कोणाचा हॅपी बर्थडे?
my happy birthday.
परीचा happy birthday, तिला विश करा सगळ्यांनी.
मामा इथे जावते, मामा मामा इथे जावते.
तुम्हाला माहितीच आहे आज कोणाचा बर्थडे. आज आहे 15 ऑगस्ट. तर सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आहे देवांश आणि एका व्यक्तीचा बर्थडे, ते मी तुम्हाला सांगते व्हिडिओमध्ये दिसेनच तुम्हाला. तर बा हे देवांश बाहेर बसलेला आहे त्याच्या आजी आजोबासोबत. आपण त्याला भेटू. चल चलो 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 भेटू.
आपण ते कोंबडी कोंबडी
कोंबडी कोंबडी फुगा खेळत तो फुगे.
दादू मला एक फुगा दे ना, मला
हाय कर.
हाय कर मग, हाय कर.
ना फुगा.
हाय. चला आतमध्ये डेकोरेशन चालू आहे फुग्याचं, त्यामुळे आम्ही बाहेर बसलो थोडा वेळ आणि स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तुम्हाला सांगतो आज काय बेत तिथे. चला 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 घरात चला.
कोणची कोणाची?
बॅक कॅमेराने दाखवते कसं डेकोरेशन केलं आहे. अजून करायचं आहे कारण आताशी 4:30 वाजले. तर पहा आज 15 ऑगस्ट असल्यामुळे तिरंग्याचं आम्ही ठेवलेलं आहे फुग्याचं. फुलं मस्त आहे त्यांचं जाऊ. तर पहा अशा पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे आपण. आज 15 ऑगस्ट असल्यामुळे तिरंग्याची थीम ठेवलेली आहे आपण.
तू जाणार.
वा
मग कामात काम करणार आहे. तो फोन थांबू.
आवाज येतोय तुम्हाला.
तितक्या गर्द्या जाणार आहे का? तितक्या गर्द्यामध्ये जाणार आहे.
अंधार कमून येतोय का? अशा पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे आपण. वा आता एक एक जण ओळख सांगणार आहे आपली. तुम्ही कोण?
अमोलचे सासरे अंबड.
आंबड हे माझ्या भावाचे सासरे, म्हणजेच माझ्या वहिनीचे वडील. आणि ही ते सगळ्यांना माहिती आहे पण नातं नाही माहिती. हा माझ्या मोठ्या बहिणीचा मुलगा आहे, म्हणजे माझा पण मुलगाच आहे. आणि पहिले ह्यांचं देते ओळख करून, मग त्यांची देते. ही माझी मधली बहीण, म्हणजे माझ्यापेक्षा मोठी आहे. आणि आज हिचा पण बर्थडे. आणि हे आहेत ह्यांच्या जाऊबाई आणि हे आहे यांचा मुलगा. यांना तुम्ही ओळखतात, हे आहे कोमल सावळेचे वडील.
या आहेत वहिनी, यांचं चालली आहे व्हिडिओ शूटिंग आणि या दोघींची चालली लुडबुड.
यांना कोणी ओळखत
आम्हाला
इकडं वा, इकडं वा, इकडं.
नाही.
लवकर बड्डे आवरावं लागन, कारण फुगे राहायची गॅरंटी नाही आम्हाला. तर बा तुम्हाला म्हणलं होतं बेत आहे काही, तर काय आहे, पावभाजी केलेली आहे. ही जिने केली आहे जिचा आज वाढदिवस आहे.
सोनताईची हाई
आणि आज सगळे तयार होऊ राहिले. ही बर्थडे गर्ल, ही माझी मोठी बहीण, ही वहिनी, बर्थडे बॉय झाला आहे तयार. म्हणलं याचा ज्यावर मूड आहे त्यावरच केक कापून घेऊ.
इकडे बघ. आतू आतू आतूकडे बघा.
देवांश हाय हाय. देवांची आजी बळच तयार झाली. तिला म्हणलं काटापदराची साडी नेस, त्यावर तिने नेसली. <laughs> इकडं तयारी तुम्ही पाहिलेलीच आहे. केक आणायला गेलेला आहे देवांचे पप्पा आणि अंशिका.
एवढं काय ढिल्ल झालं.
पा बड्डे कोणाचा नाही, उभे कोण राहिले बा आता बसायचं.
माझा फोन आण ना. माझा फोन कुठे?
चला चला कापा केक.
हाय हाय हाय.
या दोघींमुळं केक खुले केले नाहीये, कारण अजून वावळायचं बाकी आहे देवांशला आणि
अरे समीर,
मी व्हॉइस ओव्हर करेन मग.
माझ्या बहिणीला. देऊन
उभा नाही घ्यायचं.
अर पुढच्या बर्थडेला असे दोन होती म्हणा.
बसले बसले एकाचे <laughs> दोन दोन हातात.
दोन
या काय पप्पा बसायला दुसरीकडे आहे की नाही?
चला आता वावळायचं काम बाकी.
अरे थांब ना.
असे दोन
स्वतः टाकला.
चला.
बस झाले. दोन झाले की एक पोरगी आणि एक पोरग डोक्याला ताणच नाही होय.
हा तुला खायला देते.
पेढा घेतला.
पेढा घेतला ना ते काय राजूर पेढा.
हा पेढा दी म्हणती ती.
कधी खायला?
कधी
कधी खायला?
कसं हसतो
नाही आला का तो?
नाही.
जाऊ दे. कोण आले ना त्याची माई ते याला गेली, ते गवत आणला गेली तिथं माग. ते माग सगळे येत राव घरी.
डाव्या हातान का मग?
लेकरं म्हातारा म्हातारी आहेत ना.
हे का thank you म्हणते?
नाही येणार ते.
तसं तसं ग.
आपलं लय मोठं पुढे.
थांब देवा देवा.
Happy birthday.
Happy birthday. आता बर्थडे गर्ल.
आधी यांना लावा, यांना लावा आधी.
बाई लावा लावा बाई.
चिमण्या आहे ना त्या चिमण्या उडून गेल्या की बस आम्हाला लढीत आहे का नाही?
हा पेढा.
जा तुला दे.
हा
त्याच्यातून त्या माणसानं गाणं काढलंय, आता ते गाणं ऐकलं की रडूच येतं माणसाला.
चिमणी उडाली.
हा
बाई
कळप सोडून
खा खा हा खायचं आहे खा.
धरा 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 मस्त.
हे काय लहानचं मोठं करा
आणि तिला
नाही.
आवली करून द्या.
आलं.
ए, चल की पण घेऊ.
खा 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 मग.
हितेन कुठं गेला?
कपडे बदलतो.
ना मस्त.
चला मामा मोबाईल दे.
कुठे पेढा द्या त्याला, पेढा कुठे म्हणतो. पेढा तुला.
इथे काय काय घेतलं? देवीला घ्यायचं ना?
पेला दिला.
घरी गेलता बाबा मला?
बर.
आवडला? छान छान कर छान.
बाय इकडं पाय, तू इकडं पाय, इकडं पाय.
दे रे.
मम्मी रे.
ही आहे देवांची आजी.
रोज बघते.
मग म्हणजे माझी मम्मी. तुमचं काय चाललंय दोघींचं?
ए.
काढा बोट, बोट काढा.
बोट काढा तोंडातले.
देतच गेलो.
आदू परी, परी इकडं पाय, माझ्याकडं पाय.
हा.
तोंडात लाट काढ.
परी.
आओ
हाय.
थांब, आधी फोटो काढून दे. इकडं पाय.
हाव हाव फोटो पप्पी घे त्यांना. काढ ना फोटो.
म्हणजे दुखला तो पेडा तुटला ना.
अंशिका.
आता पहिला मुलगा असून जो बर्थडेला नाचतो.
परदेशीला मुलगी झाली.
मुलगी झाली? मुलगी? हा, तेच म्हणणार होते.
घे ना पंचे बाळा. मम्मीच्या लक्षात बरोबर आला आमच्या.
ए धर रे, व्हिडिओ चालू आहे, पप्पा बघते.
हे तसं नाही कर.
तसं नाही करू.
हा. हाय.
हाय कर रे.
हाय.
हाय.
हिनं नाक काढलं ना.
हा, शांत बसला पाहिलं का?
आता कोणाचं आहे मग? शांत आत्याचा भाचा आहे ना तो.
हा.
शांत बसते ते आत्याचा भाचा आहे ना तो.
बरोबर, थांबा थांबा, थोडं थोडं खाऊ खाऊ.
माझ्या लहानपणी असंच दिसायचं, ते फोटो होते त्याच्यात आहे ना मम्मी?
पण ते लय रडके होते.
लय रडायचा, लय रडायचा.
आहे का नाही?
मग तुम्ही रडके होते म्हणल्यावर ते मायावर गेला बरं का, गप्प बस.
वाईजो नाही करायचं.
नको ना अंशिका.
काय करते?
उभ्या राहा.
हाय कर पप्पाला, हाय कर. ना केक साठी उड्या त्याच्यात काय आता?
थोडा थोडा थोडा.
हा पण उभा राहा बापा.
हे काय रे?
हे काय देऊ का?
वाईस ओव्हर करायला माहित आहे.
हा.
तुझा वाढदिवस आहे. नाही. ठेव तिथं तुला.
घे.
मी नाही आणलं.
बोलला बंद करतो कोणतरी.
ते
का?
नाही, बरोबर आहे.
या आत्याकडून गिफ्ट छोट्या.
दोन
दाखव आप्पा.
आंबा.
ते खाऊ नाही चाकू त्यांना.
चला.
किकले परी आणलाय.
इकडून या हो फोटो काढायला.
ए देवांशचा birthday, देवांशचा केक आहे.
ये काढून थांब, मी काढते.
नाही नाही, हे काय चालू आहे ना.
थांब, दोघं सोबत काढ.
वा,
ती पोरगी घरीच पोरग बनती, घरीच पोरगी बनती, त्याच्यामुळे
हे दुसरा केक आहे.
कुठं लावलं
केक कटिंग होत आहे इथं.
लगेच नको लावू.
ती ट्रेन झालेली आहे.
हा.
ट्रेन झालेली ती, त्याच्यामुळे तिला काही फरक पडत
हाय.
अहो, आता ते जाणारच आहे ना केक कटिंग मध्ये.
नाही.
ते
पुढे लाव. टोपीवर लाव.
अरे एक तरी लावा ना त्या केकवर.
हा, टोपीवर लाव ना, टोपीवर.
एवढा काय साठी आणला केक?
हा.
ठेवा.
ठेव, काय नाही होत त्याला.
ठेवा ठेवा.
थांबा ना, थांबा.
चला चला चला, थांब थांब अंशू, थांब अंशू.
हा हा, जमलं.
बरोबर आहे का तिकडून?
पेटा दिला पेटा, मेणबत्तीला पेटा.
तिकडून एक बरोबर आहे का?
हो, बरोबर आहे.
हा, बरोबर.
हा.
त्याला आहे का पेटवायला? ते एक काडी पीठ आहे ना, ताटामध्ये होते ना, ताटामध्ये.
गाडी डबी असेल ना. नाही, इकडे
इथं ठेवेल.
इकडून इथे इथे
थांब थांब, साईडला.
इकडे
ते फोडायला.
ते वनराज, वनराज कुठे आहे?
पेटू का?
मग बिट्टू दे ना.
पेटू.
मेणबत्ती पेट.
ते फोडायला थांब म्हणलं.
हे इथे दादा आहे ना.
आहे का?
पुढे.
एक एक
अरे, हे घे ना.
पेटलं.
गॅस गॅस
होय, तू जा ना तिथं.
घे व्हिडिओ लवकर.
हो, नवा आहे ना, कडक हो राहिला.
करा, हॅपी बर्थडे करा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday,
birthday.
happy birthday dear ताई.
कसा
<laughs> चला, Cake cutting,
कापायचा का? कापायचा का?
केक कटिंग.
कापलं नाही की.
पुढं कापला.
काप नाही मावशी.
बरोबर.
थांब थांब, ए, अक्षय अक्षय.
चाकू आणतो का चाकू?
चला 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 चला, केक कटिंग लवकर.
फुकले आजूक आजूक निघाल.
हा, अरे अरे.
ए फूक आणशी का फूक?
ते काय ह्यालाच असेल बॉक्सला.
ना, एकच चाकू दिला का त्यांनी?
चाकू आण ना घरातून.
आहे ना बॉक्स.
दोन दिले ना.
अरे दोन चाकू दे रे, माझ्या बॉक्स फेकला का तू?
हा हा हा.
फोटोडे फोटोडे घे
ए.
याला म्हणतात बर्थडे बॉय.
ना.
Day to you, happy birthday
ए ते भोकर वाटते तिथं.
birthday चांगला.
to you, happy
हा, बर्थडे बॉय आहे तो.
हा.
तुम्हाला वाजता का?
birthday dear.
हा, वाजा वाजा वाजा.
वाजा. हा.
एकदा मुशी मुशी.
करा.
हा, आतुला केक खाऊ घालत. हे पप्पा खाऊ घालतात ते देवांशला. आणि इकडं बहीण, मोठी बहीण लहान बहिणीला. हे दोघींना आधीच ताव मारलाय केकवर.
धरा चल धरा.
आ बापले, आ बापले,
चल, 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 खाऊ घाल.
बारकाले पोर होते
खाऊ राहिली ती.
नाही आले का?
आत्यानी भरवला, आत्यानी भरवला आधीच.
आऊन ते होते बाकी.
हा पप्पा
आज नाही का
भरवा ना,
खाली नाही का रबर लागलं.
देव काढा तिला ते देव.
भरवा ना लवकर. हरा
फट हा
तर रुक आणखी होऊन दे.
भरवा. हम्म हम्म
घ्यायचा.
आई
आता देवांश, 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 बाबा आले, बाबा, बाबा आले.
चाल.
नाहीच मानणार नाही तो केकला.
आ. चला
ए बस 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 बस, जा अभी तुम जा जाय मग
बस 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 बस,
जाओ.
जा.
चला एक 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 जण आत जा.
हाँ.
ही आहे आयमन.
आयमन ऊपर देखो,
अरे खाय खाय.
इधर देख आयमन.
आले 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 आले, आजी आली.
तेरा कर तिला तुझ्या त्याला कर ना.
नाही, झालं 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 झालं.
तू खाऊ घाल ना. अरे दादू.
हे देवांशचा दादू.
दादू ऊपर देख,
नाही नाही नाही.
भाई ऊपर देख.
हा इकडं बाय. फोटो घे ना त्याचा.
कुठं घेऊ?
थांब थांब.
बस बस बस, आता बस.
बस.
बस.